नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आरसीसी जिना बनवताना माप किती घेतले पाहिजे, आरसीसी जिना बनवताना टप्पे किती येणार आहेत, टप्प्याची क्वांटिटी कशा प्रकारे काढायचं, टप्प्यांची साईज किती घेतली पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये असाल, तुम्ही सेंटरिंग मिस्त्री असाल किंवा तुम्ही कॉन्ट्रॅक्टर असाल, ठेकेदार असाल किंवा तुम्ही सिव्हिल इंजिनियरचे सिव्हिल इंजिनियर असाल किंवा कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये तुम्ही काही काम करत असाल तरी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एकदम साध्या आणि सोप्या मराठी भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आरसीसी जिना बनवताना तुम्हाला माप कशा प्रकारे घेतले पाहिजे, टप्प्यांची क्वांटिटी कशा प्रकारे काढली पाहिजे, सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषय असेल, वास्तुशास्त्र विषय असेल, सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरूच नका. मित्रांनो, उदाहरणासाठी तुम्हाला एक जिना दाखवलेला आहे. या जिन्याची टोटल जे उंची आहे मित्रांनो, टोटल या स्लॅब पर्यंत, म्हणजे या जो फरशीचं जे तुमचा लेवल आहे मित्रांनो, फरशीचं किंवा स्लॅबचं तुम्ही लेवल धरू शकता, या लेवल पासून ते टोटल मित्रांनो जो वरचा टॉप आहे तुमचा ते टोटल दहा फूट अंतर आहे. म्हणजे इंच मध्ये जर अंतर धरलं तर टोटल या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत टोटल एकशे वीस अंतर आहे मित्रांनो, एकशे वीस इंच अंतर आहे. आणि हा जो जिना आहे मित्रांनो टोटली पंधरा टप्प्याचा जिना पडलेला आहे. आता मित्रांनो या कोपऱ्यापर्यंत या कोपऱ्यापर्यंत टोटल पंधरा टप्पे करण्यासाठी अंतराचे क्वांटिटी कशा प्रकारे काढले किंवा पंधरा जे टप्पे येणार आहेत त्या पंधरा टप्प्याची क्वांटिटी कशी काढली, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला समजून घ्यायचं आहे की जिन्याचा जो हा जो भाग असतो वर जाणारा, याला ट्रेड म्हणतात मित्रांनो, आणि जिन्याचा जो पाय देतो आपण तो जो भाग असतो त्याला रायझर म्हणतात. या गोष्टी तुम्हाला सुरुवातीला लक्षात ठेवायच्या मित्रांनो. आता रायझरची आपल्याला साईज किती घ्यायची आहे मित्रांनो, इंच मध्ये तुम्हाला माप सांगतो. रायझरची जे सरासरी जे माप असते मित्रांनो, एक दहा इंच धरतो आपण. आता दहा इंचच्या ठिकाणी काही ठिकाणी कमी जास्त सुद्धा अंतर असू शकतं, पण नॉर्मली दहा इंचचं मित्रांनो अंतर असतं. आणि जे आपला ट्रेड आहे मित्रांनो, जो वर जाणारा जिना जो ट्रेड आहे, हा ट्रेड मित्रांनो याची साईज मित्रांनो आपण एक साधारणतः आठ इंच धरूया. तुमचं जे माप आहे त्याप्रमाणे मित्रांनो तुम्ही ह्या साईज डिसाईड करू शकता. मित्रांनो येथे जर टोटल दहा फूट अंतर आहे आणि इथे मित्रांनो भरपूर अंतर आहे, त्यामुळे हा जिना भरपूर लांब आलेला आहे. ज्यावेळेस समजा तुमची इथे मध्ये भिंत असेल किंवा इथे तुमची जागा नसेल तर मित्रांनो ही साईज तुम्हाला कमी जास्त करावी लागणार आहे. या आठच्या ठिकाणी काही वेळेस तुम्हाला सात करावी लागणार आहे, सहा करावी लागणार आहे, असं मित्रांनो माप जागेप्रमाणे कमी जास्त करू शकता. पण इथे डायरेक्टली माप आहे, त्यामुळे आपण डायरेक्टली एक आठ इंच मित्रांनो ट्रेडची जी उंची आहे ती धरलेली आहे आणि रायझरची जी लांब आहे मित्रांनो ते आपण दहा इंच धरलेले आहे. समजलं मित्रांनो? आता आपल्याला टप्पे काढण्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला जे टोटल दहा फूट अंतर आहे, दहा फूट याचं रूपांतर इंच मध्ये करायचं आहे. म्हणजे दहा फुटाचं जर रूपांतर आपण इंच मध्ये केलं तर टोटल मित्रांनो एकशे वीस आपल्याला एकशे वीसचा अंतर येणार आहे. आता मित्रांनो ट्रेड किती आहे, म्हणजे ट्रेड किती धरलेला आपण, टोटल आठ इंचाचा ट्रेड धरलेला आहे. याचा मित्रांनो भागाकार करा, सिंपल ट्रेडचे किती तुम्ही धरलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करायचं. टोटल एकशे वीस ही उंची आहे. टोटल या लेवल पासून खालच्या ते वरच्या लेवल पर्यंत टोटल एकशे वीस उंची आहे आणि आठ इंच मित्रांनो आपण ट्रेडची जो वर जाणार जिना त्याची ट्रेडची उंची धरलेली आहे आठ इंच, समजले. याचा मित्रांनो जर तुम्ही गुणाकार केला तर टोटल भागाकार केला तर उत्तर किती येणार आहे, उत्तर मित्रांनो पंधरा येणार आहे. सिंपल म्हणजे मित्रांनो या जिन्याला टोटल किती टप्पे येणार आहेत, पंधरा टप्पे येणार आहेत. समजलं मित्रांनो, एकदम सिंपल पद्धतीने आता पंधरा टप्पे येणार आहेत. मित्रांनो हे माप आपण कसं धरलं, या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत टोटल हे माप आपल्याला सुरुवातीला महत्वाचं आहे. माप कसं धरायचं, आपल्याला टोटल पंधरा टप्पे येणार आहेत हे तर आपल्याला समजलं. आठ इंचाचा जर आपण ट्रेड धरला तर टोटल पंधरा टप्पे येणार आहेत. जर तुम्ही सात इंचाचा धरला तर किंवा कमी जास्त धरला त्याप्रमाणे मित्रांनो टप्पे येणार आहेत, समजलं. आता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, पंधरा टप्पे येणार आहे. जो आपला रायझर आहे, रायझर किती इंचाचा आहे, दहा इंचाचा रायझर आहे, याचा गुणाकार करायचा आहे. रायझर किती इंचाचा आहे, रायझर दहा इंचाचा आहे आणि टोटल पंधरा टप्पे येणार आहेत. याचा जर गुणाकार केला तर मित्रांनो दीडशे उत्तर येणार आहे. म्हणजे दीडशे काय आलेला आहे मित्रांनो, दीडशे इंच आलेला आहे. आता हे दीडशे इंच कुठे टाकायचे मित्रांनो, जो तुमचा जिना आहे या कोपऱ्यापासून ते टोटल या कोपऱ्यापर्यंत, या कोपऱ्यापर्यंत टोटल मित्रांनो टोटल जे अंतर आहे टोटल दीडशे इंच टाकायचं आहे, दीडशे इंच टाकायचे. त्यावेळेस तुम्हाला मित्रांनो करेक्ट टप्पे मिळणार आहे. टप्प्याची स्टार्ट तुम्ही इथून करू शकता. तुमची जी ट्रेडची जी उंची आहे ती किती आठ इंच आहे आणि तुमचा जो रायझर आहे दहा इंचाचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही टप्पा बनवू शकता. हा एक मित्रांनो एक टप्पा, हा दुसरा टप्पा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा, बारावा, तेरावा, चौदावा, पंधरावा असे टोटल मित्रांनो टप्पे येणार आहेत. समजले मित्रांनो, एकदम साध्या आणि सोप्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.